वाडा तालुक्यामध्ये भव्य दिव्य अशा स्पर्धा आयोजन करण्याचा मान ज्यांच्याकडे जातोय ते आमचे मित्र मिलिंदजी बागुल यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे या स्पर्धा भरवल्या, यशस्वी केल्या, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन आणि कौतुक. आजच्या या दिमागदार सोहळ्यासाठी इथे उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय देवानंद थळे साहेब, वाडा नगर परिषदेचे आमचे डॅसिंग नगरसेवक आणि बांधकाम सभापती अजिंक्य पाटील, ज्यांनी वाडा शहराला चांगल्या प्रकारे आकार दिला, विकास कामांची सुरुवात केली, ते माजी सरपंच आणि आता विद्यमान नगरसेवक उमेशजी लोखंडे साहेब आणि विचारपीठावर खास करून उपस्थित असलेले शिवसेनेचे प्रमुख नेते गिरीश कडू साहेब आणि पूर्ण विचारमंच. खरं तर स्पर्धा संपल्या, फायनल संपली की सर्वजण निघून जातात, पण यांचं खरं प्रेम असतं ते क्रिकेटवर, आयोजकांवर, ते मात्र शेवटपर्यंत थांबून असतात. आणि म्हणून सर्व शेवटपर्यंत थांबलेले प्रेक्षक आणि विचारपीठावरील सर्व मान्यवर त्यांना मी खास करून धन्यवाद देतोय की अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा भरवणं, तरुणाईला स्कोप देणं, तरुणाईला प्रोत्साहन देणं, ही जी काही लोक करतात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं असतं. सध्याची तरुणाई वेडावाकड्या वळणाकडे चाललेली आहे, वेगवेगळ्या गोष्टी कानावर येत आहेत आणि अशा परिस्थितीत सर्व तरुणांना एकत्र घेऊन एक चांगला उपक्रम राबवणं हे खरोखरच कौतुकास्पद आहे. मी मिलिंद बागुल यांना मुद्दाम सांगेन की तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणावर तरुणाई आहे, या तरुणाईचा उपयोग करून एक चांगली मजबूत संघटना बांधणं आणि त्या माध्यमातून विकास कामांसाठी दबाव गट निर्माण करणं हे आता खूप गरजेचं झालेलं आहे. आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख देवानंद थळे साहेब यांच्या नावाने जिल्हाप्रमुख चषक इथे आपण भरवलात. गेले 4-5 दिवस सतत शिवसेनेचं नाव प्रत्येक खेळाडूपर्यंत पोहोचवलं. शिवसेना, धनुष्यबाण आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं नाव गेली 4-5 दिवस या जिल्हाभरात चर्चिले जात होतं आणि याच माध्यमातून शिवसेना ही तरुणांपर्यंत अगदी घराघरात पोहोचवते आणि तुम्ही हे धाडस दाखवलं त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मी इथल्या तरुणांना सांगेन की तुम्ही खूप नशीबवान आहात, ज्यांची संध्याकाळ ही मैदानावर जाते, ते तरुण भाग्यशाली असतात. तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या हातून चांगलं कार्य घडावं. जे क्रिकेट खेळाबरोबरच आपल्या परिसराचा विकास, आपल्या परिसराची उन्नती आणि जे काही चांगलं करता येईल ते आपल्या हातून घडावं अशा शुभेच्छा देतोय आणि पुन्हा एकदा आयोजकांचं कौतुक करून थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.